हे आम्ही आलो बुद्धभूमी हिंगणी. हे बघा, स्वागताची तयारी चालू आहे. कठीण चीवरदान. बाया उपासिका फुलं पाकळ्या करत आहे. बघा, दिसतात? खूप खूप उपासिका आहे. पाकळ्या करत आहेत. दिसते? आता खालीच पाणी, वर पाहूच नका. वरती पाहूच नका, खाली. हा? वर पायसान तर निघसान. दिसते? पूर्ण नगरा नगरातल्या उपासिका आल्या. कठीण चीवरदान आहे. भीमटेकडी हिंगणी. सकाळी काही कालच आल्या, काही रात्री आल्या आणि काही 7 दिवसापासून कठीण चीवर शिवण्यासाठी इथं आले. आम्ही सकाळी 4 वाजता आलो अकोल्यावरून. पहा, किती मस्त विहार आहे, दृश्य आहे. पहा, भगवंताची मूर्ती किती छान आहे, दिसते? पहा, किती मस्त आहे मूर्ती. परिसर बघा किती छान आहे, है ना? पहा. पाकळ्या करत आहेत फुलाच्या स्वागतासाठी. कठीण चीवरदानाचा कार्यक्रम आहे. भंतेजीचं नाव काय? हो? धम्मपालजी भंतेजी आहे.
दुकान टाकलं ना.
ठीक आहे. जय भीम, नमो. व्हिडिओ आवडल्यास.